मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी,
आधी मराठीत केलं तरी चालेल.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे.
सव-, सवयीचा, सवयीचा परिणाम आहे,
पन्नास वर्षाची सवय आहे.
पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे हा पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे, तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे आणि कालच प्रवेश, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा, परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, खासदार.